नमस्ते, गुड मॉर्निंग. कशी आहात तुम्ही? आवरली का सगळी कामे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने बाही कशी काढायची ते शिकवणार आहे, तर नक्की बघा. ही आहे आपली बाही. मी ही बाही डायरेक्ट कपड्यावर कटिंग केली, तर ती कशी केली बघा तुम्ही. तर मग आता आपली बाही आहे चारची, चारची बाही आहे आपली. तर मी त्याच्यामध्ये एक इंच जास्त वाढवली. ही आपली पूर्ण बाहीची उंची आणि इथे चॉक करून घ्यायचा. तर मग आपलं इथून हे माप, हे माप कोणतं आहे मी तुम्हाला दाखवते. हे आहे आपलं मुंड्याचं माप. तर हे आपलं तीन पाहिजे, तीन पाहिजे. तर मग हे तीन घेतलं तर आपलं शिवून ते जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला मिळतं. तर हे बघा, ही घेतली आपण उंची आणि तिथून लांबी. एकदम सोपी पद्धत आहे. हे आपला काखेचा भाग, हे बघा तीन, आणि इकडनं देखील हे बघा तीन झालं. आणि आता जिथं जिथून आपण उंची इथं इथून घेतली तिथून बाहीला कव देऊन द्यायचा, जसा मी दिलाय. हे बघा, हा कव दिलाय. झाली आपली बाही तयार. एकदम सोपी पद्धत आहे, कटकट नाही, काही नाही. तुम्ही पण ट्राय करा, तुम्ही पण कटिंग करून बघा. मी डायरेक्ट कपड्यावर बाही कटिंग करणार आहे आता, बघू शकता तुम्ही. हे बघा, एकदम सोपी पद्धत आहे. पहिली ठेवायची मी पॅटर्न काढून, पण मग आता नाही काढत, कारण मी डायरेक्ट कपड्यावरच कटिंग करते. हे बघा, ही झाली आपली बाही कटिंग.
अशी व्यवस्थित जोडून बघायची आणि इथं तुकडा पाडून घ्यायचा बाही जॉईन करण्यासाठी. तर तुम्हाला डायरेक्ट कापडावर बाही कटिंग कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईबर करा. धन्यवाद.